भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव मार्गात यायला वडिलांचा होता नकार कारण दारू होती प्यारी. मार्गात येऊनी व्यसन व सर्व दुःख दूर झाले अशी भगवंताची कृपा न्यारी. माझे नाव वैभव भैय्याजी हटवार आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबात आईवडील, ताई आणि मी असे एकूण चार सदस्य आहोत. परमात्मा एक मार्गात येण्याचे कारण की माझ्या वडिलांना दारूचे खूप व्यसन होते. त्यामुळे आमची आर्थिक परिस्थिती खूप बिकट झालेली होती. तसेच आमच्या घरात बाहेरचे सुद्धा लावलेले होते, त्यामुळे आम्हाला अनेक संकटांना सामोरे जावे लागत होते. आमच्याकडे म्हशी होत्या. वडील दुधाचा व्यवसाय करायचे व दररोज म्हशीचे दूध विकायला न्यायचे. जवळपास रोजचे दोनशे पन्नास रुपये कमाई व्हायची. माझे वडील पूर्ण पैशांची दारू प्यायचे व सोबत दुसऱ्यांना सुद्धा पाजायचे. तसेच घरी येऊन भांडण करून त्रास द्यायचे आणि गाढ झोपायचे. सकाळी म्हशी सोडायची वेळ व्हायची, तरीही माझे वडील झोपूनच राहायचे आणि म्हशी चारा पाणीसाठी ओरडायच्या तरीही उठत नव्हते. तेव्हा आईला म्हशी चारायला न्यावे लागायचे. ज्या दिवशी माझे वडील दारू पिऊन राहत नव्हते त्या दिवशी आई वनमजुरीला जायची आणि त्या मजुरीच्या पैशानी आई आमच्या गरजा पूर्ण करून कुटुंब चालवायची. रोजच्या जेवणाची आम्हाला कधीही कोणतीही अडचण आईने पडू दिली नाही आणि वडील नेहमी नशेतच राहायचे. त्यांना घरचे काहीही माहीत नसायचे. माझी ताई आणि मी आईला विचारायचे की वडील दारू पिणे कधी सोडणार? तर आई म्हणायची की काही दिवसांनी ठीक होतील. एक दिवस आम्ही डोंगरगडला बमलेश्वरी देवीचे दर्शन घ्यायला गेलो होतो. ताई, आई आणि मी पूजा केली. देवीला प्रार्थना केली की वडिलांचे दारू पिणे बंद करा. अनेक देवी देवतांचे दर्शन केले, पण वडिलांची दारू काही कमी होत नव्हती. माझ्या काकांच्या घरी परमात्मा एक मार्ग आहे. मी त्यांच्या घरी हवनाला कधी कधी जात होतो. एक दिवस आईला म्हणालो की आपण बाबांच्या मार्गात जायचे. आईने ठीक आहे म्हटले. मग दुसऱ्या दिवशी आम्ही माझ्या वडिलांना मार्गाविषयी सांगितले. त्यांना म्हटले की आपण परमात्मा एक मार्गामध्ये जाऊ. पण ते मानायला तयार नव्हते कारण त्यांना दारू जास्त महत्वाची होती. मग आम्ही माझे काका श्री ईश्वरजी हटवार यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितले की आम्हाला मार्गात यायचे आहे. आई, ताई आणि मी वडिलांच्या व्यसनामुळे होणाऱ्या त्रासाबद्दल पूर्ण सांगितले.
तेव्हा त्यांनी विचारले की तुझे वडील कुठे गेलेत? तर आम्ही म्हणालो घरी आहेत. मग माझ्या काकांनी वडिलांना बोलवायला मला घरी पाठविले आणि माझ्या वडिलांना बोलावून आणले. त्यांनी वडिलांना विचारले की तुला परमात्मा एक मार्गात यायचे आहे का? पण ते नाहीच म्हणत होते. मग ते थोड्या वेळाने स्वतःहून म्हणाले की मार्गात यायचे आहे. मग माझ्या काकांनी आमच्या वेलतूर या गावातील सेवक श्री माने बाबूजी यांना फोन करून बोलविले आणि त्यांनी आम्हाला विचारले की तुमच्या परिवाराचा या मार्गात यायचा पक्का विचार आहे काय? आम्ही सर्वांनी हो म्हटले. मग आम्ही मार्गदर्शकांच्या घरी गेलो आणि त्यांना सांगितले की आम्हाला परमात्मा एक मार्गात यायचे आहे. त्यांनी आम्हाला सात दिवसांचे साधे कार्य दिले. ते कार्य पूर्ण झाल्यावर अकरा दिवसांचे कार्य दिले. या अकरा दिवसांच्या कार्यात आमच्या कुटुंबाला पूर्णपणे समाधान मिळाले व वडिलांचे व्यसनसुद्धा बंद झाले. आम्हाला त्यागाचे कार्य करायचे होते, पण वडिलांची प्रकृती ठीक असून नसल्यासारखी होती. कारण त्यांना झोप लागत नव्हती आणि अशक्तपणा वाटायचा. तसेच त्यांचे जेवण होत नव्हते. हे सर्व त्यांना मार्गात येण्याच्या अगोदर तीन चार वर्षा अगोदरचा त्रास होता व त्यामुळे त्यांना सकाळ व संध्याकाळला औषधी घेण्याची सवय जडलेली होती. त्यांना वेलतूर या गावी तीन डॉक्टरांना दाखविले तरीही तो रोग सापडत नव्हता. नंतर दोन दिवसांनी माझ्या काकांनी वडिलांना भंडारा येथील डॉक्टर गवळी यांना दाखविले. त्यांनी चार दिवस भरती केले. त्या औषधीने माझ्या वडिलांना आराम झाला. गोळ्यांनी झोप लागायची आणि जेवण पण व्हायचे, पण आता वडिलांची जेवणाची आणि झोपेची गोळी सुटत नव्हती. मग आम्ही मार्गदर्शकांना सांगितले तेव्हा मार्गदर्शकांनी म्हटले की तीर्थ करून सकाळी आणि सायंकाळी प्यायचे. त्या गोळ्या पंधरा दिवसातच बंद झाल्या आणि मग आम्ही त्यागाचे कार्य घेतले. आम्हाला त्यागाच्या कार्यात कुठलीही अडचण आली नाही. आमचा परिवार खूप सुखद समाधानी आहे. सर्व आजार, व्याधी व व्यसन या मार्गात येऊन दूर होऊन आमचे कुटुंब समाधानी झालेले आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव वैभव भैयाजी हटवार. पत्ता मऊ वेलतूर ता. कुही जी. नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.